हा मेवणं कुठे गेलं?
अरे इडली वडा डोसा तुमचं धोतर खाली खोसा. अण्णा इल्ले.
कावा येईल?
इल्ले. अय्यो अण्णा इल्ले त्यांचं धोतर डिल्ले आ,
वडक्कम वडक्कम वेलकम वेलकम
नमस्कार अण्णा नमस्कार नमस्कार
नमस्कार
कसे कसे आले बरे आहेत का?
आम्ही पाय नाही आले हो.
अरे वा वा मला वाटलं की गाडी घोड्याने आले की काय अरे आले का?
गाडी आले झाला.
अरे अरे.
अहो पण ते पोरगे कुठं?
पोरगी कोणाची कोणती पोरगी पाहिजे?
अच्छा तुम्हाला पोरे किती हो?
हा आम्हाला दोनच पोरी हो.
हा, ती जी जी दाखवायची ना आम्हाला ती पोरं की म्हणतो आम्ही हा.
ती दाखवायची या की मग या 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 या
मग असं म्हणा की चला की.
जरा जा
कोणची पोरगी म्हणतात कुशल बीडीवाल्याला सांभाळा बरं का.
हा
चला. अय्यो चेअरमन तुम्ही कुठे निघाले हो?
अहो ते माझं मेवण कुठं पण घोसायचं त्याला घेऊन आलो की हो. अण्णा यांना घेऊन जा की घरात
बघा नाही तर बिडी बिडी मागायचं तिकडे लवकर घेऊन येतो तुला चला चला चला
नाही नाही डॉक्टर होता चांगला आ, अजिबात घाबरू नका तुम्ही.
अय्यो रामा पापा अय्यो एक चतुर नार बडी होशियार कर के सिंगार मेरे मन के द्वार घुसत घुसत जाय मेरे मन के द्वार एक चतुर नार बडी होशियार. अय्यो चंद्रा एक बेडे.
अय्यो बावळट मे चंद्रा नाही सून आहे ना. काय बे मूर्ख बाई माणसाला बिडी मागत काय? अय्यो बावळट कोणाबरोबर आलं इथं? वय बाहेर.
सुनाय ना जे आम्ही ते पाहुणे पोरगी बघायला आलं की जे.
असं सांग की मग हो की घरात.
दिवसा आया.
पागल.
ए बावळट
अय्यो रामा लागत
लागत का आंबे खायला आला का तो वा तिकडं पोडा हम्म, हम्म. बावळट कुठला? अ, गोविंदा गोविंदा गोविंदा. हा?
कुठं गेलं तर ते?
आ, मी काय म्हटलं पोरग ब्लाइंड असतं का म्हटलं आंधळ
बोलस
अहो, ते हे काढा गॉगल काढा गॉगल काढ. ए बावळट.
अय्यो, रामा लागत लागत
बस खाली बस खाली इकडे बस. येता बस. येता बस काले.
लागत.
जरा बडबड केलं ना
डोक्यात लागलेलं आहे ते चेअरमनचा मेवना
ऐ,
आ ते तिथं बसलं ना
शांत आता बसलं ना
आता कसं छान वाटतं बघा हा
आ, आ. बघून घे पोरगा हा कसं वाटत?
बघून घेतलं सगळं घेतलं बघून.
पाय पडू इल्ले इल्ले
हा हा हा.
अरे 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 काय उठा उठा.
अरे हा.
पडले काय लागलं बिगलं नाही हा?
नाही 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 ते आमच्याकडे पद्धत हो हा नाही अर्ध महाराष्ट्र आहे ना अर्ध साऊथ इंडियन आहे.
पद्धत असते का असं पूर्ण अहो मी घाबरलो मला वाटलं लुंगी बिंगी वाटतंय काय
नाही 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 अजिबात नाही पोरग एकदम सुन शांत आहे.
नाही नाही
ए, अलीकडे बस के
बसत बसत ना
शांत बसा नाही तर टॉप टून काढे ना
बोगस
ए अरे जरा नीट बस ना
मी काय म्हणतो आता हे पोरगा हे माझ मेव ना
हा अच्छा
नमस्ते.
त्याच्याकडे शांत याच्याकडे लय लक्ष द्यायचं नाही पोरगा एकदम सुंदर आहे कामाचं बघा अहो रात्रंदिवस करतो बघा काम
वडा बर बर काम रात्रंदिवस करतो काम करतो.
काम काम
हा
मला वेगळंच काहीतरी वाटलं
नाही नाही अजिबात तसं काही म्हणत आणू नका बघा तुम्ही
नक्की
मी काय म्हणतो तुमची दाखवून सोडा की
हा बोला
आमची पोरगी
पोरगी म्हणतो मी
हा.
आणतो की आता पोरगी
अण्णा
काय नाव असत ती पोरीच
नाव
अण्णा ऐका ना तुमचं दाखवा की पोरगे हो
आमचं काय दाखवतो की
पोरगी पोरगी
हा.
पोरगी काय
तुमच्या पोरीचं काय नाव असत
पोरीचं नाव अहो तुम्हीच विचारून सोडा की बोलता येत आहे ऐकता येत आहे तुम्हाला पण कळलं पाहिजे की हो आलं की तुम्हीच विचारा की
धरलं का होतं?
गाप आ- गाप असं म्हणतो मी
बर बर बर
अय्यो मी काय म्हण- म्हणतो हे पोरगा काय करत असतो
बोला. अ, पोरगा एकदम सुंदर थोडं टेन्शन आलं की मग बसतो
अय बसत ध्यानाला बसतो.
ध्या- ध्या- ध्यानाला बसतो
ध्यानाला.
मला वाटलं की कशाला बसतो
नाही नाही अहो गोविंदाच्या ध्यानाला बसत आणि एकदा ते ध्यानाला बसलं
हा.
हा.
उठतच नाही
की मग ते मित्राकडे जात आणि मग अ,
भजन करता भजन
भाजी
हा
भजन करत
असं बोला किंवा थोडस
भजन भजन
हा.
मला पण कन्फ्युज झालं की
आणि मग तुम्हाला सांगतो थोडं बसत
हा
हा.
मग झालं का भजन मग र- ते रात्री जात बघा
हा
हरिपाठाला जात
हा
अय्यो
हरिपाठाला हो.
ते पोरग एकदम सुंदर धार्मिक हा एकच नंबर
यो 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 हा दिसलं मला ते हा पण तुम्ही थोडस कन्फ्युजिंग बोलता तर
मोठा माणूस दिसला का मी लगेच त्याच धरत पाय
काय हा अरे पोर पोर शांत पोर
अरे मला काय वाटलं की तुम्ही आमचं काय धोतर काढता की काय
नाही हो पोर शांत अ, ना ना तुम्ही बोला की थोडं
तो तर नाही मु- मुलगा लय आज चांगला असत
हे मराठी काय बोलत हे मराठी असत आमच्या शेजारी राहत
हा असं अरे मला मराठी लय आवडतं हा, लय लय आवडतं बघा
लय सुंदर मुलगा लय कामाचा नादच नाही करायचा त्याच्यासारखं कामच नाही.
अ, अहो, आ, अ, तुम्ही बोल की हो सांगा की पोराचं काहीतरी
काय एकच नंबर कळलं आम्हाला आमच्या पर्यंत मेसेज
यांचं मौनव्रत असती ते बोलत नसती मौनव्रत असती
तरी आमच्यापर्यंत मेसेज पोहोचत म्हटलं
हा
ऐका हे सार प्रतिष्ठित हे गावचा तंटमुक्ती अध्यक्ष
हा. अरे तंटा
हे तंटमुक्ती अध्यक्ष पण तंट एकही मिटत नसतं पण हे कायम हसत असत बघा हा.
हसत असत ते दिसत आम्हाला आम्हाला भेटून तुम्हाला आनंद झाला
अहो. यांचं स्माईल आणि तंटा मिटत हा नुसतं
भेटता ते
यांच्या स्माईल वर सारं गाव फिदा असते बघा.
ते असत बघा.
हा तसं तुमचं पण
म्हणजे दहाव्याला जरी गेलं तरी श्रद्धांजली हसून वाहते बघा हा
असं नसतं हं ते पण तुमचं पण हसू काय चांगलं चांगलं.
आ, ऐका ना.
चांगलाच आहे एकदम म्हणजे चांगला
अहो हे जाऊ द्या हे बोलण्याचं जाऊ द्या.
तुम्ही काय घेत घेता का तुम्ही काही?
आम्ही आता हा दिवस रात्र तुम्ही यांच्यासारखंच बघा.
आ, म्हणजे नाम वगैरे देवाचं नाम वगैरे घेता का नाही?
आ, ऐक ऐक घाबरे हसत काय पोराला पोरगे बघायला
हा
हे यांच्या बायकोचा भाऊ असत.
आलं.
हा
नमस्ते ना
एकदम आमच्या जवळच बघा ते.
भेटा ना मगाशी
घरीच बांधलेलं असतं त्यांच्या चेअरमनच्या.
आता शांत बसा पोरीला बोलवा.
अहो आत्ता बोलवते की.
बोला.
आली का? ये बरं लवकर इकडं. हे बघा आली.
कुठं दिसत
तर दिसत नाही.
हे काय आली बघा.
अय्यो अय्यो.
बस पोरी बस.
ही कुठं
ए, बावळा टाका मग पोर
लागत लागत.
पोरे पाणी दे पाहुण्याला.
हा बोला बोला म्हणत.
काय?
मीच म्हटलं की हो तुम्हाला काय विचारायचं विचारून घ्या.
हा विचारत विचारत.
लाजत का? नाव विचार पोरेला.
हा बाबा हा अ, तुमचं नाव अ, तुमचं नाव काय असतं म्हणतो मी?
सुने ना असतं की हो.
सुनय ना.
अ, मी काय म्हणतो अण्णा आता नाव गाव तर विचारलं पण आमचं पोराचं जसं विचारलं तसं तुमच्या पोरीचं काहीतरी सांगा की हो.
अहो सांगत की हो अहो पोरगी ना जेवण एक नंबर बनवते बघा इडली डोसा सांबार काय म्हणू नका सकाळी जात आणि संध्याकाळी येत आहे बघा दिवसभर.
हा. वा वा वा. म्हणजे?
हा म्हणजे ते पार्लरचा कोर्स करतो ना हो तोंड रंगवायचं काम करतय ना.
आवाज अहो अण्णा सरळ बोला की पोराच्या मनात परिणाम होत.
मासा येतं का करता
अहो मासा म्हणू नका सगळं येत आहे बघा.
हा मग एक काम करा अध्यक्ष.
जमते जमते.
बोला.
ना ना मग येत एकदम जमतंय बघा मग टाकाय पोटाच्या का सोपा रे.
ठोकून टाका
हा
अहो फोडून टाका किंवा.
ठोकून टाका.
अग मला मी काय म्हणतो आमचं लग्न झालंय ना तर तू इकडं हा ते कल्याण मग झालंय ना मग तू इकडे काय करत असती?
कल्याण मग असं म्हणतात.
आपण तिकडे हनीमून असती आपलं आज
अय्यो आमच्याकडे असलं काही नसती.
म्हणजे?
देवाला जेव्हा जाऊन येत असती ना गोविंद गोविंद नवस नवस फेडलं की मग सगळं काही असती.
काय नवस असती?
असं ती मी मी एकटी देवाला जात असती.
एकटी?
हा.
अय्यो राम पाप ह्यो कोणतं नवस बुवा आता एकटी देवाला?
मी जात असती बघा आता.
अगं तू एकटी देवाला जात असती इथपर्यंत ठीक असती पण ते सोनं नाणं दाग दागिने साड्या सगळ्या कशाला नेत असती म्हणतो मी.
अहो प्रथा असती ना.
अशी कोणती प्रथा असती सगळे कपडे नेत असती?
आमच्याकडे अशीच प्रथा असती हो.
मला वाटत असती तू काय दोन तीन महिने तिकडेच राहत असती का काय?
नाही हो अयो मी चार वाजेपर्यंत परत येत असती.
मग हे सगळं कशाला असती?
हे नवस नवस गोविंद गोविंद हे देवाला दाखवावं लागत असं ती.
चार वाजेपर्यंत येत असती.
हा.
जात असती मग.
हा, मी जात असती.
जात असती, लवकर येत असती हा
हा हा, नवस नवस गोविंद गोविंद.
जात असती.
खूप वेळ झालाय, कधी येते काय माहिती. हा, इथं वाट बघायला लावली मला. पटकन काम झालं ना आपण मोकळे होऊन जाऊ. आले का?
हा बाप्पा.
सगळं सगळं घेतलं ना सोनं नाणं सगळं पैसा बरं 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 झालं, बरं झालं.
हो हो सोनं साड्या, दागिने सगळं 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 घेऊन आले. हा, जीव थकलाय पार एवढं नाटक करून करून.
बरं जाऊ दे आता काहीतरी आपल्याला थोडं करायलाच लागेल आज. चल आता मी हा नाही नाही कोण नाही कोण नाही चल चल.
उचला पटकन कोणी बघेल आपल्याला चला चला पटपट चला.